नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 25 जुलै भागामध्ये उमा रघुनाथला म्हणते, यामधली एक डिझाईन सांगा ना. तो आता बघतो आणि म्हणतो, उमा ह्या सगळ्यात चांगल्या आहेत. ती म्हणते, अहो असं कसं, कंपनीला पाठवायच्यात ना. मला एक सांगा, मी एका डिझाईनचे कपडे शिवून पाठवू की वेगवेगळ्या डिझाईनचे? रघुनाथ म्हणतो, उमा नाराज नका होऊ, पण खरंच सांगू का, मला ह्यामधलं काहीच कळत नाही. माझ्यासाठी सगळंच चांगलं आहे, सगळंच बनवा ना. तुम्ही ओवीला विचारा ना. ती स्माईल करून म्हणते बरं, आणि आवाज देते ओवी. पण ओवी मात्र मोबाईल बघत असते आणि विचार करते, श्रीनिवासचं सगळं ठीक आहे ना? आल्यापासून तो अगदी वेगळं वागतोय, एकदम शांत शांत. जाऊन विचारू का त्याला? तो मला इग्नोर करतोय हे येतंय माझ्या लक्षात. रघुनाथ आणि उमा एकमेकडे बघायला लागतात. आता उमा मोठ्याने आवाज देते, ओवी. ती करते आ. उमा म्हणते, अगं केव्हाची आवाज देते, लक्ष कुठे आहे? ओवी म्हणते, काहीच नाही, तू डिझाईन केलेस का? ती बघून म्हणते, वाव मावशी ब्युटिफुल. मेघना शिनू आणि चारूचे फोटो बघत असते. तेवढ्यात निशी कॉफी घेऊन येते. स्माईल करून कप देत म्हणते, आई. आता निशीला ते फोटो दिसतात आणि तिच्या हातातून कॉफीचा कप पडतो. तो पडतो मेघनाच्या पायाशी. मेघना दचकते आणि उभा राहते. निशी एवढी शॉक होते की तोंडाला हात लावून उभी असते. मेघना म्हणते, निशी मी तुला दाखवायलाच येत होते, पण तेवढ्यात तू आली. पण निशी ओरडते, तुमच्या पदरावर पाले पाले तुमच्या पदरावर. आता मेघना खूप घाबरते आणि झटकत मोठ्याने ओरडते. पाल खिडकीतून पळून जाते. मेघना म्हणते, निशी तू पाल बघून घाबरली होती? निशी म्हणते, हो, मला खूप भीती वाटते पालीची. मेघना डोक्याला हात लावत म्हणते, काय गं, मला वाटलं होतं, बरं जाऊ दे. आणि काय गं, पाल काय मला खाणार होती का? तुझ्यामुळे मी पण दचकले ना. निशी म्हणते, आई माझ्याकडून कॉफी सांडली आणि तुमची साडी. मेघना म्हणते, अगं राहू दे, मी चेंज करते. तू हे सांडलं ना साफ करून घे. आणि ऐक ना, भीती कधीकधी चांगली असते. आता ती मोबाईलमध्ये पुन्हा फोटो बघते. इकडे ओवी जाते आणि ते, श्रीनिवास बोल ना, तुला काय बोलायचं होतं माझ्याशी? तर तो काही नाही. ती म्हणते, असं कसं? श्रीनिवास तू मुंबईवरून आला ना तेव्हापासून मी बघते तू फार विचित्र वागतोय. काय झालं? कालचं ठीक होतं, चारू घरातून निघून गेली म्हणून तुला टेन्शन होतं, पण आजचं काय? ती त्याला ओढत म्हणते, श्रीनिवास मावशीसाठी एवढी मोठी संधी चालून आली, तिच्या बिझनेसला किती मोठा फायदा होणार आहे हे कळतंय का? पण तू त्यासाठी पण एक्सायटेड नाही आहे. श्रीनिवास काय झालं प्लीज सांग. तर तो ओवी खरंच काही नाही. ती म्हणते, श्रीनिवास मला तर भीती वाटते. निशी आणि नीरज ठीक आहे ना? तर तो ओवी मला दुसरं काहीतरी सांगायचं आहे, ते सांगितल्याशिवाय चैन नाही पडणार.
ती म्हणते सांग ना. तो म्हणतो हे बघ, मी जेव्हा मुंबईला गेलो होतो ना तेवढ्यात चारू येते आणि दारातून ऐकत असते. श्रीनू म्हणतो तेव्हा? ओवी म्हणते तेव्हा काय? आता चारू मोठ्याने ओरडते, ओवी. ओवी म्हणते चारू. चारू म्हणते अगं तू इथे आहेस, मला वाटलं डुग्गूची ट्युशन घेऊन निघून गेलीस. ओवी म्हणते का गं? ती म्हणते अगं मला विचारायचं होतं, तू मला कथ्थक शिकवशील का? ओवी हसून म्हणते कथ्थक तुला असं अचानक का वाटलं? चारू सांगते ओवी, मी जेवढ्या दिवस इथं आहे ना तेवढ्या दिवस मला तुमच्या सगळ्यांचे चांगले गुण बरोबर घेऊन जायचे आहेत. ती बरंच काही बोलत असते. ओवी म्हणते ठीक आहे ठीक आहे, तुला शिकायचं ना मी शिकवते. चारू म्हणते मला अगदीच घाई नाही आहे, पण तुला आता सायबर सेंटरला जायचं असेल ना? ती मोबाईल बघत म्हणते अरे मी विसरलेच, चला मी येते. ती गेल्यानंतर चारू श्रीनूकडं बघायला लागते. श्रीनू डोक्याला हात लावतो. सलोनी पळत येते आणि म्हणते भाभी. मेघना म्हणते काय झालं? ती ती कॉक्रोच कॉक्रोच ही उदर. निशी बघायला लागते. मेघना म्हणते निशी तू तुझं काम कर, सलोनी तू बस. सलोनी म्हणते किती कॉक्रोच झाले? मेघना म्हणते मला काय माहिती, आज तर मी पाल पण बघितली. सलोनी म्हणते भाभी घराची साफसफाई करावं लागेल, पण करणार कोण? मेघना निशीकडे बघत म्हणते एक मिनटं सलोनी, मला असल्या कामाची सवय नाही आहे. सलोनी तुला जमल का? ती नाही या भाभी, मला तर विसराच. मेघना म्हणते साफसफाई तर करायलाच हवी आणि आपली आता मेड पण गेली आहे. आता दोघी पण भांडायला लागतात, मी नाही करणार मी नाही करणार. तेवढ्यात निशी येते आणि म्हणते तुम्ही दोघी भांडू नका, मी आहे ना, मी करते साफसफाई. सलोनी म्हणते निशी तू का करणार, तू तर ह्या घरची बहू आहे, हे चांगलं नाही वाटत. मेघना म्हणते हा निशी तुला असं काम कसं सांगणार? निशी म्हणते एवढं काय त्यात, आणि मला कामाची सवय आहे. घरी मी, आई, काकी, डुग्गू आणि सगळ्यांचे नावं घेत म्हणते आम्ही सगळे साफसफाई करायचो. सलोनी म्हणते वा मग ठीक आहे निशी. आता मागे बघून मेघनाला डोळा मारते. निशी म्हणते तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. ती निघून जाते. आता दोघी पण हसायला लागतात. चारू म्हणते श्रीनू तू काय करायला जात होता कळतंय का तुला? तो म्हणतो चारू किती दिवस मी तिच्यापासून लपून ठेवणार आहे, अगं सगळं कठीण होऊन बसलंय, मलाही तिला सांगावंच लागणार. चारू म्हणते श्रीनू असं करू नको. तो म्हणतो हे बघ चारू, किती झालं ना माझं तिच्यावर प्रेम आहे आणि तिचं माझ्यावर. मी जर माझी चूक लपून ठेवली ना तिची फसवणूक केल्यासारखी होईल. चारू म्हणते आणि खरेपणा दाखवायला गेलास ना स्वतःच्या हाताने स्वतःच्या प्रेमाचा गळा दाबशील, ओवीला कायमचं गमावून बसशील. आणि स्वतःचं प्रेम गमावणं काय असतं ना हे मला चांगलंच माहिती आहे, म्हणून प्लीज तिला काहीही बोलू नकोस, हे दुःख तिला नाही सहन होणार. आता चारू त्याला पुन्हा आठवण करून देते. तो म्हणतो हे बघ चारू, तू सांगते म्हणून, नाहीतर माझा अजून पण त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही आहे की माझ्या हातून असं काहीतरी घडू शकतं. आता चारू गडबडते आणि म्हणते, हे बघ शिनू, हे सत्य स्वीकारायला तुलाच किती कठीण जाते आणि ओवीला हे कळलं तर तिला किती दुःख होईल. आणि सगळ्याची नव्याने सुरुवात कर, म्हणजे सगळं विसरायला मदत होईल. पण प्लीज ओवीला ह्यातलं काही सांगू नको. शशिकांतला फोन येतो. तो म्हणतो, अरे दादांचा फोन, ते तर कालच येऊन गेले. ह्या चारूने काही गडबड तर नाही केली ना? रघुनाथ म्हणतो, काल पोहोचलो, फोन करायचाच राहिला. तो म्हणतो, दादा चारूने काही गडबड नाही केली ना? तो म्हणतो, शशिकांतराव. तो म्हणतो, हे बघा दादा, मला चांगलंच माहिती आहे, काल तुम्ही सहज नव्हता आलात आणि मला चांगलंच माहिती आहे चारू काय करू शकते. मला कळते तुमचा चांगुलपणा, पण मला असं वाटतं चारूने तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेऊ नये. रघुनाथ म्हणतो, अहो तुमची पोटची पोर आहे ती, एवढा रागाराग बरोबर नाही. तो म्हणतो, दादा चारूला स्वतःचं सोडून दुसरं काहीच दिसत नाही, तिला फक्त स्वतःच्या मनासारखं वाटतं. पण रघुनाथ हसून म्हणतो, नाही नाही शशीभाऊ, तुम्ही जे विचार करता ना तो अगदी चुकीचा आहे. अहो चारू आता खूप बदलली आणि हे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आलो होतो. तिला आता तुमच्यासमोर खूप संकोच वाटतो. मला असं वाटतं तुम्ही तिला माफ करावं आणि तिच्याशी बोलावं. तो आता शशिकांतला बरंच काही सांगून म्हणतो, हे सांगण्यासाठी मी आलो होतो. शशिकांत म्हणतो, दादा तुम्ही एवढं सांगताय ना, मला असं झालं मी कधी तिकडे येतो आणि स्वतःच्या डोळ्याने बघतोय. तुमचे खूप खूप आभार. म्हणतात ना, चांगले संस्कार शेवटी माणसाला चांगलंच बनवतात. मी येते 2-4 दिवसात येतो आणि चारूला घेऊन जातो. रघुनाथ म्हणतो, या या नक्की या, मी वाट बघतो. तर तो ठेवू फोन. फोन ठेवल्यानंतर हात जोडून म्हणतो, सर्वेश्वरा पावलास रे बाबा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.